सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ माधुरी गजानन धनोकार, सावित्री शक्तिपीठ, अकोला, महाराष्ट्र. झाडू हातात मनी सेवा अपार, झाडू हातात मनी सेवा अपार, स्वच्छतेतून शिकवला जीवनाचा विचार. भेद मिटवून माणुसकी जपली, भेद मिटवून माणुसकी जपली, संत गाडगेबाबा झाले समाजाचा आधार. मी आपल्यासमोर संत गाडगेबाबा, स्वच्छतेतून समाज परिवर्तन घडवणारे थोर संत यांच्या पुण्यतिथीनिमित्त थोडक्यात माहिती सादर करीत आहे. भारतीय सं संत परंपरेत संत गाडगेबाबांचे स्थान अत्यंत वेगळे व अनन्यसाधारण आहे. त्यांनी अध्यात्माला केवळ पूजा, कर्मकांड किंवा उपासनेपुरते मर्यादित न ठेवता ते थेट समाजसेवेशी जोडले. वीस डिसेंबर हा त्यांचा पुण्यतिथी दिन म्हणजे एका थोर समाजसुधारकाच्या कार्याचे स्मरण करून त्यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. संत गाडगेबाबांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. गरिबी, उपेक्षा आणि अज्ञान याचे चटके त्यांनी लहानपणापासून सहन केले. मात्र या परिस्थितीत त्यांनी खचते खचले नाहीत, तर समाज बदलण्याची दृष्टी दिली. त्यांनी आयुष्यभर कोणत्याही वैयक्तिक सुखाची अपेक्षा न ठेवता समाजसेवेतच जीवनाचे ध्येय मानले. गाडगेबाबांची सर्वात मोठी ओळख म्हणजे स्वच्छतेचा संदेश. हातात झाडू घेऊन गावोगावी फिरणारा संत त्या काळात लोकांना अजब वाटत असे, पण त्याच कृतीतून त्यांनी लोकांना मनावर खोल परिणाम केला. जिथे घाण तिथे रोग आणि जिथे स्वच्छता तिथे आरोग्य, हे त्यांनी कृतीतून सुद्धा केले सिद्ध केले. स्वच्छतेला त्यांनी धार्मिक आणि सामाजिक दोन्ही महत्त्व दिले. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजजागृती केली. त्यांच्या कीर्तनातून अंधश्रद्धा, जातीभेद, अस्पृश्यता, दारूचे व्यसन, अज्ञान यावर जोरदार प्रहार केला. त्यांच्या भाषेत साधेपणा होता, पण आशयात प्रखर सामाजिक जाणीव होती. त्यामुळे सामान्य माणूस त्यांच्या विचारांशी सहज जोडला गेला. शिक्षण हे समाजोन्नतीचे प्रमुख साधन आहे, याची जाणीव संत गाडगेबाबांना होती. म्हणूनच त्यांनी मिळालेल्या दानातून शाळा, वसतिगृह, धर्मशाळा, रुग्णालये उभारण्यासाठी मदत केली. विशेष म्हणजे त्यांनी कधीही स्वतःसाठी पैसा साठवला नाही. समाज माझा परिवार आहे, हीच त्याची त्यांची जाणीव दृष्टी होती.
आज आपण भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान, सामाजिक समता, मानवाधिकार यासारख्या संकल्पनाबद्दल बोलतो. परंतु संत गाडगेबाबांनी हे विचार अनेक वर्षांपूर्वी प्रत्यक्ष आचरणात आणले होते. त्यांचे विचार आजच्या काळात अधिकच महत्त्वाचे झाले आहेत. वाढती अस्वच्छता, स्वार्थ स्वास्थ्य, जातीय तेढे यावर उपाय म्हणजे त्यांच्या विचारांचे आचरण होय. संत गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण केवळ त्यांना आठवून थांबू नये, तर त्यांच्या कार्यातून प्रेरणा घ्यावी. स्वतःची आणि परिसराची स्वच्छता राखणे, गरजूंना मदत करणे, माणसा माणसात भेद न करता माणुसकी जपणे हेच त्यांच्या विचारांचे खरे पालन होय ठरेल. वीस डिसेंबर हा दिवस आपल्याला शिकवतो की संतत्व म्हणजे अलौकिक असणे नव्हे, तर सन्मान सामान्य माणसांसाठी जगणे होय. संत गाडगेबाबांचे जीवन हे त्याग, सेवा आणि सामाजिक बांधिलकीचे तेजस्वी उदाहरण आहे. त्यांच्या विचारांचा दिवा प्रत्येकाच्या मनात प्रज्वलित झाला तर समाज खऱ्या अर्थाने प्रगत होईल. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.